हरीच्या मुरलीवर जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवा. नाम तुझे बर्वे का शंकरा, नाम तुझे बर्वे का शंकरा, नाम तुझे बर्वे का शंकरा, हर हर बर्वे का देवा. राम नामे राम नामे राम नामे, हर हर बर्वे का देवा, हर हर बर्वे का देवा शंकरा. नाम तुझे बर्वे का शंकरा, नाम तुझे बर्वे का शंकरा, नाम तुझे बर्वे का. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
राम राम दास समविराम, राम राम दास समविराम. आत्मा या कैलासाच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत पायथा असेल तर सारे जणांच्या मुखातून एकच राम राम दास समविराम, राम राम दास समविराम. भक्त हो, या भोलेनाथाचा आशीर्वाद आहे. सदैव कल्याण होईल, सदैव कल्याण होईल. असा मंगलमय आशीर्वाद. ओंकारापासून ध्वनी, ध्वनीपासून माया, मायेपासून तीन गुण, रज सत्व आणि तम, म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश. ब्रह्मदेवांच्या हाती उत्पत्तीचं कार्य दिलं, पालन करण्याचं कार्य वैकुंठच्या नारायणाच्या हाती दिलं. सांप्रत या कैलासनाथाच्या हाती त्यांचा संहार करण्याचं कार्य हाती दिलं. प्रत्येक देव आपापलं कार्य नित्य नेहमी एक सारखं आनंदानं पार पडताय. नियमाप्रमाणे कोणताही देव कोणताही देव एकमेकाच्या कार्य ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करत नाही, याचं समाधान राम राम दाह क्षमवी, राम राम दाह क्षमावी राम. या कैलासाचा
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. गिरिजा माझी माझी माता, गिरिजा माझी माझी माता, शोभे गंगा माता. कैलासीचा राणा, ओ कैलासीचा राणा. दया नमस्कार नमस्कार माझा, दया नमस्कार दया नमस्कार नमस्कार माझा, कैलासीचा राणा, शंभो कैलासीचा राणा, कैलासीचा राणा. गिरिजा माझी माझी माता, गिरिजा माझी माझी माता, शोभे गंगा माता, कैलासीचा राणा.
खरंच कैलासाच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत निरीक्षण करते. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जयघोष सुरू तर झालाच आहे. आणि का होऊ नये, पहा पहा तरी सारे भक्त शिवशंकराच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी अगदी रांगेत उभे आहेत. आणि या भक्तांच्या अंतराचा जर वेध घेतला तर असं वाटू लागलं, खरंच ज्या भक्ताने हा देव आपल्या हृदयी पूजिला त्या देवाला आत्मसात करून घेण्यासाठी या भक्तांच्या इच्छा पूर्ण करणं हे आम्हा देवतांचं कर्तव्य आहे. आणि एवढं असून सुद्धा मी इथं का आले माहितीये?
आदिमाय आदिशक्ती जगन्माता पार्वती जरी मी असले तर मी सुद्धा भक्तीण आहे. आणि भक्तीण कुणाची? माझ्या सौभाग्य परमेश्वराची, भोलेनाथांची. एका नात्याने मी त्यांची पत्नी, दुसऱ्या नात्याने मी त्यांची भक्ती. हे असं दुहेरी नातं असताना आज ते नातं पूर्ण करण्यासाठी, भोलेनाथांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी क्षणाचाही विलंब न लावता या कैलासाच्या पायथ्यापर्यंत मी आले. आता मात्र विलंब न करता भोलेनाथ कैलासी आहेतच आणि ध्यानधारणे निमग्न असतील त्या शंकाच नाही. त्याच्यासाठी विलंब न करता भोलेनाथांचा आशीर्वाद घ्यावा, भोलेनाथांचा आशीर्वाद घ्यावा. भोलेनाथ तर ध्यानधारणेत मग्न आहे, तेव्हा आपण सुद्धा भोलेनाथांची भक्ती करून देवाला आळवूया, देवाला आळवूया. ओम नमः शिवाय.
भोलेनाथ, क्षणभर तुमची भक्ती केली, मन अगदी आनंदानं भारावून गेले. पण का कुणास ठाऊक, आज आम्हाला शंका होतीच की आमचा देव आम्हाला दर्शन देईल, आशीर्वाद देईल की नाही. पण मनासारखं झालं. पण भोलेनाथ, पहा पहा तरी चौबाजूचं निरीक्षण केलं. आतापर्यंत हे भक्त फक्त शिवाच्या दर्शनासाठी थांबले होते, पण यांना फक्त शिवाचं दर्शन नको आहे, तर यांना दर्शन हवंय शिवशक्तीचं. याच्यासाठी भोलेनाथ, चला या आमच्या भक्तांना शिवशक्तीचा मंगलमय आशीर्वाद देऊया, मंगलमय आशीर्वाद देऊया. हे आमच्या भक्तांनो, तुमच्या असेल त्या इच्छा पूर्ण होईल असा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
आशीर्वाद दिला.
हा, सुंदर नाट्यरसिको, सुप्रसिद्ध भजनकार कोकण सुपुत्र श्री प्रमोद हरियाण यांचे शिष्य बुवा आनंद वाघ राहणार रामगड यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी 100 रुपयाचे पारितोषिक दिले. सुप्रसिद्ध भजनकार कोकण सुपुत्र श्री प्रमोद हरियाण यांचे शिष्य बुवा आनंद वाघ यांचे आभार मानून बक्षिसाचा स्वीकार करते. तसेच आमचे मित्र श्रीराम लाड राहणार
येतोय, जवळ येतोय, येऊ द्या.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर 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 महादेव शंभो, हर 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 महादेव. हर हर कैलासीत हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव. कैलासीत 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 शिव शंभो, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर हर महादेव. गणपती हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव. गणपती स्वामी पार्वती, हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव. स्वामी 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 पार्वती, मस्तकातून वाहे गंगा, हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मस्तकातून मस्तकातुनी मस्तकातुनी वाहे गंगा, भस्म लावितो साऱ्या गंगा. हरि ओम नमः शिवाय. भस्म लावितो, भस्म लावितो, भस्म लावितो साऱ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हर हर
महादेव
पार्वती पते हर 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 हर
महादेव.
नारद, आज तू आलास, मनापासून तुला आशीर्वाद दिला, बरं वाटलं.
हे आई, आज खरोखरच या नारदाचं भाग्य म्हणायला काही हरकत नाही, कारण आज प्रत्यक्ष या शिवपार्वतीचं दर्शन या नारदाला घडलंय.
बस म्हटलं.
मन अगदी अगदी प्रसन्न झालंय.
होय.
हे आई, खरोखरच मन अगदी प्रसन्न झालं ग.
हा, पण नारद, आल्यापासून तुझं बारकाईने निरीक्षण करते.
हा. हा.
नक्की तू इथं बऱ्याच दिवसाने आलास.
हो.
काय घेऊन आलास रे?
हे आई, अगं कित्येक दिवसानं या कैलास पर्वती या नारदाचं आगमन झालं.
काय घेऊन आलास? हा.
म्हटलं कैलास पर्वती जावं, शिवशंभू पार्वतीचा आशीर्वाद घ्यावा, मनाचं समाधान करून घ्यावं.
हो.
पण हे आई, या कैलासी येताना या माझ्या आईसाठी बरंच काही मी घेऊन आलोय.
असं काय मग गाठोडं घेऊन आलास?
तुमच्यासाठी आणलंय हो, तुमच्यासाठी बरंच काही घेऊन आलोय, पण प्रथम तर माझ्या आईसाठी आणलंय.
नारद, असं काय घेऊन आलास की असा कुठला जगाचा विश्वाचा तू गुंता घेऊन आलास की आईपर्यंत जावं, हे विश्वाचं गाठोडं आईच्या समोर ठेवावं आणि आईनं ते अलगद सोडावं आणि तो गुंता सोडवावा, अशा मोठ्या अपेक्षेनं तू इथं आलास.
हा. हा. हो.
ते नारद, मला पण ऐकण्याची जिज्ञासा आहे.
मग काही काय?
काय झालं?
हे आई, अहो भोलानाथ, आज शिवपार्वतीचा आशीर्वाद या नारदानं घेतला, मनाचं समाधान झालं, पण हवा तसं आमच्या मनाचं समाधान झालेलं नाहीये.
हा.
एकच आई, कारण आज आम्ही या कैलास पर्वती येता क्षणी जे दृश्य या मृत्युलोकाच्या ठिकाणी आम्ही पाहिलं आणि ते दृश्य पाहून आमचं मन अगदी आई भयभीत बनलं गेलंय ग.
भयभीत?
हो.
काय असं पाहिलं?
एकच आज जिकडे तिकडे या मृत्युलोकाच्या ठिकाणी अधर्म अत्याचार मातला जातोय.
हा.
अगं कित्येक मानव आज अधोगतीला जात आहेत, जिकडे तिकडे कलह निर्माण झालाय. मग आई, असं जर का घडत राहिलं असेल तर या भक्तांचं संगोपन होणार ते कसं काय?
गिरिजे, असं असेल तर मी जाणार आहे आणि त्या कलिदेवाला पायबंद
भोलेनाथ, कलियुगाला सुरुवात झालेली आहे. हे कलीचे राज्य आहे, कलीची सत्ता असताना तुम्ही म्हणतात की त्या कलीला प्रतिबंध घालण्यासाठी मी जाणार.
हो ती सत्य आहे.
हा,
कारण कलिदेवाचा जरी राज्य असला तरी त्याला अटी नियम ठेवलेले आहेत आणि त्या अटी नियमाच्या नुसार जेव्हा भोलेनाथ त्याला पायबंद
भोलेनाथ, जशी तुमची इच्छा. तुम्हाला जर असं वाटतंय की या कलियुगात तुम्ही देवतांनी हस्तक्षेप करावा आणि हा गुंता सोडवावा असं जर तुम्हाला वाटत असेल, जशी तुमची मर्जी.
मग
हा,
कलियुगामध्ये सुद्धा
आशीर्वाद.
राम राम राम.
नारायण.
नारायण, हे टाळी, नारायण हे टाळी.
हा आई घे आई.
अरे आता तुझ्या मनात संशय आला असेल, भोलेनाथ होते म्हणून मी थोडी गप्प बसले, कारण आज मला कळून चुकलं.
हा हो आलाय. हो
जे बोलायचं होतं ते बोलणं का टाळलं हे तुलाही चांगलंच माहिती आहे.
अगदी मी जाणतोय.
पण भोलेनाथ जात असताना मी भोलेनाथांना अडविलं नाही, याला कारण काय माहिती आहे?
काय ते?
कलियुगाला सुरुवात झालेली आहे.
हो,
कलियुगाचा अधिपती कोण?
कलिदेव.
मग असं असताना कलिदेवाला अटी नियम घालून दिलेले आहेत. मग जे काही कलिदेव करतोय तो योग्यच असणार. मग असं असताना जर देवता जर तिथं हस्तक्षेप करत असतील तर देवता इथं गोत्यात येतील, लक्षात असू दे.
हे तुझं मात्र म्हणणं अगदी बरोबर आहे.
हा, आणि म्हणूनच भोलेनाथ गेले त्यांना मी अडविलं नाही. पण आता मी एक गोष्ट तुला सांगते, तुलाही चांगलंच नाही येत आहे मी काय करू शकते, काय करणार ते.
काय काय? हो, अगं आई, या विश्वाची विश्वजननी तू आहे.
हा,
या विश्वासाठी अगं आई तू काय काय केलंस हे परिपूर्ण या नारदाला माहित आहे.
आणि म्हणूनच यावेळी या कैलासाचा त्याग करून मी जाते.
वा.
कशासाठी माहितीये?
हा,
हा देवतांचा डाव विस्कळून लावून कलिदेवाची सत्ता कलियुगात ज्यावेळी प्रस्थापित करील त्यावेळी पुनश्च या कैलासी येईल. मंगल का झाला ते.
नारायण. आई तिथपर्यंत गेली आहे, मग तिथं जाऊन काय करते हे प्रत्यक्षाने आपल्याला सुद्धा पाहायला हवंय. पण आज मला साऱ्यांना एकच सांगायचं आहे, लक्ष 84 एवढी भोगून माणसाला नरदेहाची प्राप्ती होते.
आणि तो जर का नरदेह सार्थकी लावायचा असेल तर प्रत्येकाच्या जीवनात एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे भक्ती मार्ग होय. जो परमेश्वरानं आपल्याला जन्म दिलाय तो फार लाख मोलाचा आहे. तो जन्म तुम्ही कधी वाया घालवू नका. मनामध्ये धनाची अभिलाषा कधी बाळगू नका. भावभक्तीने त्या भगवंताचं भजन करा, पूजन करा, मनोभावे त्या देवाची सेवा करा. तो परमेश्वर सदैव तुम्हाला सुखी ठेवेल, सदैव सुखी ठेवेल, सदैव सुखी ठेवेल. ना तुझा रे भरोसा, ना माझा रे भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा.
माईक जवळ घे, जवळ घे माईक. नाही नाही, होय होय, म्हणून
ना तुझा रे भरोसा, ना माझा रे भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो तुल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाचा तू लालसा. जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगा. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला. नारायण नारायण. मनोभावे भावे मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, कधी लागेल रे वेड्या तुला या कोणी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या कोणी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या. धनाचा लोभ सोडून दे धरी सद मार्ग नेकीचा. नारायण नारायण. धनाचा लोभ सोडून दे धरी सद मार्ग नेकीचा, धरी सद मार्ग नेकीचा, जपुनी तू चाल रे वेड्या तुटेल रे दोरी पतंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या कोणी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया. जो परमेश्वराने आपल्याला जन्म दिलाय तो फार लाख मोलाचा आहे. तो जन्म तुम्ही कधी वाया घालवू नका. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, नको घालवू वाया, तुला जाणीव होईल का रे का घोर प्रसंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या कोणी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला. नारायण नारायण.
मनोभावे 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 प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला कधी लागेल रे वेड्या तुला या कोटी अभंगा, कधी लागेल रे वेड्या तुला या कोटी अभंगा, लागेल रे वेड्या.
तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली.